Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. झुंजार स्वातंत्र्य सेनानी, ज्येष्ठ पत्रकार आणि थोर समाजसुधारक जीवनधर शहरकर उर्फ बापू यांचे आज 13 मे रोजी सकाळी 10 वाजता त्यांच्या खोरे गल्ली लातूर येथील राहत्या घरी वयाच्या 96व्या वर्षी निधन झाले. त्यांच्या निधनाबद्दल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यांनी आपल्या शोकसंदेशामध्ये काय म्हटले आहे ते आपण पाहूयात.
मित्र हो, एक दुःखद बातमी. आमच्या सर्वांचे आदर्शवत असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक, सेवानिवृत्त शिक्षक, पत्रकार, महा अंनिसचे पाठीराखे आणि महारोगी सेवा समिती आनंदवनचे साथी, ज्येष्ठ समाजसुधारक जीवनधर शहरकर गुरुजी यांचे वयाचे 96व्या वर्षी वृद्धापकाळाने आज सकाळी निधन झाले. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी जीवनधर शहरकर गुरुजी बापू या नावाने ओळखले जात होते. ते तत्वनिष्ठ शिक्षक तर होतेच, परंतु लातूर शहरात गेल्या 75 वर्षापूर्वी ते एकाच वेळेत 15 वृत्तपत्राचे प्रतिनिधी म्हणून होते. बापूंचा हैदराबाद मुक्ती संग्रामामध्येही शीर्षस्थ सहभाग राहिलेला आहे. बापूंच्या इच्छेनुसार त्यांचं आज सायंकाळी 5 वाजता देहदान केलं जाणार आहे. साधी राहणी व उच्च विचारसरणी असे बापूंचे संपूर्ण जीवन हे लातूरकर व मराठवाड्यातील सर्वांसाठी एक आदर्शवत राहिले. आम्हा महाराष्ट्र अनिस कार्यकर्त्यांना त्यांचा सहवास लाभला, यातच आम्हाला धन्यता वाटते. माझ्या व लातूर शहर, जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतोय.